कोल्हापूरमध्ये जमावबंदीचं उल्लंघन केलं आणि त्या प्रकरणी आता 500 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनधिकृत मदरसा हटवताना अधिकाऱ्यांशी त्यांनी हुज्जत घातली आणि gani Ajarekar यांच्यासह तब्बल 500 जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, नेमकं प्रकरण काय आहे? जमावबंदीचं उल्लंघन केलंय, 500 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
श्रद्धा, आपल्याला माहित आहे की 2 दिवसांपूर्वीच कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहत या ठिकाणी असणारी जी अनधिकृत मदरसा होता तो हटवण्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी, प्रशासन खरं तर त्या ठिकाणी पोहोचलं होतं. मात्र तिथल्या जमावानं तिथं घेराव घालून खरं तर या कामामध्ये अडथळा आणला होता आणि म्हणूनच जवळपास 500 जणांवरती हा गुन्हा जो आहे तो 500 जणांहून अधिकांवरती जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहत या ठिकाणी जमावानं घेराव घातला होता, तर दुसरीकडं महानगरपालिका या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात काही मुस्लिम समाजाचे नेते जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले होते. त्या ठिकाणी घेराव जो आहे तो महानगरपालिकेला घातला होता. खरं तर एकीकडं जमावबंदी देखील त्या ठिकाणी लागू करण्यात आली होती, मात्र या जमावबंदीचं देखील उल्लंघन जे आहे ते या संपूर्ण प्रक्रियेवेळी झालं आणि म्हणूनच जवळपास 500हून अधिक जणांवरती गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. 2 दिवसांपूर्वीच हा अनधिकृत मदरसा जो आहे तो या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आला होता. मात्र सुरुवातीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाकडून विरोध जो आहे तो त्या ठिकाणी झाला होता आणि म्हणूनच ही मोठी कारवाई आता पोलिसांकडून केली गेलेली आहे. श्रद्धा,
बरोबर आहे शेखर, पण 500 जणांवर गुन्हा हा खूप मोठा आकडा आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये आता जमावबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी 500 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यावर काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद शेखर.